नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आम्ही वारंवार सांगत आलेलो आहोत. दुसरं जे आमचं चॅनल आहे Analyser लोकनीती, त्यालाही तुम्ही अतिशय चांगला प्रतिसाद देत आहात. पण जोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करणार नाही तोपर्यंत प्रत्यक्ष संख्या किती आहे हे कळत नाही. म्हणून आमची विनंती आहे की तुम्ही सबस्क्राईब करा. आजचा जो विषय आहे, नाना पटोले काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असे म्हणाले की उद्धव ठाकरे यांनी राहुल गांधींचे पाय धुवायला पाहिजे. आता ते काय आणि कसं म्हणले, कुठल्या संदर्भात म्हणले, याची सगळी चर्चा चालू आहे. आणि त्याच्यावरती काही शीर्षक दिलं की सगळ्यांना असं वाटतं की TRPसाठी, व्ह्यूज मिळण्यासाठी चालू आहे का, किंवा हे सगळे नेते सुद्धा जाणीवपूर्वक असं वक्तव्य करतात कारण की त्यांना बातम्यांमध्ये जागा मिळवायची असते. तो भाग आपण जरा बाजूला ठेवू, पण याच्यातलं वर्म काय तुम्ही लक्षात घ्या. Analyser हे पहिलं चॅनल आहे की त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा निवडणुकीचे, लोकसभा निवडणुकीचे महाराष्ट्रातले निकाल लागल्या लागल्या सगळ्यात पहिल्यांदा हा व्हिडिओ केला होता की हे निकाल उद्धव ठाकरेंसाठी सगळ्यात अडचणीचे आहे. महाविकास आघाडीने ज्या जागा जिंकल्या त्या सगळ्यातून निष्पन्न जी गोष्ट होत होती, 30 जागा स्वतःच्या आल्या होत्या आणि एक जागा अपक्ष, तोही उद्धव ठाकरेंच्या अधिकृत उमेदवाराला पाडून निवडून आलेला होता. ह्या ज्या 31 जागा महाविकास आघाडीच्या निवडून आल्या त्याच्यामध्ये काँग्रेसच्या 13, राष्ट्रवादीच्या 8 आणि त्यांचा बंडखोर असलेली 1, ह्या सगळ्याच्या सगळ्या जागा ज्या होत्या, ही जी सगळी ताकद दाखवलेली होती, ही ताकद ही नेमकी उद्धव ठाकरेंच्या काय म्हणता येईल त्याला त्यांना अडचणीची ठरणार आहे, त्यांच्या मुळावरती येणार आहे, असं ते आमचं त्याच्या बाबतीतलं विवेचन होतं, अजूनही आहे. हे का आहे तुम्ही लक्षात घ्या आणि ह्याचा पुरावा म्हणून आता नाना पटोलेंच्या ह्या वक्तव्याकडे तुम्ही जा. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री करण्यामध्ये शरद पवारांचा काय आणि कसा हात होता हे सगळं आता क्लिअर झालेलं आहे. पण त्याच्यातून पवारांना दोन गोष्टी साधायच्या होत्या, पवार आणि काँग्रेसला. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे सलग 5 वर्ष सत्तेत नसलेला आपला पक्ष, 2014 ते 2019 ही सलग 5 वर्ष दिल्लीत सत्ता नव्हती आणि राज्यातही सत्ता नव्हती. त्याच्यामुळे जी कार्यकर्त्यांची तडफड चाललेली होती, पक्ष सांभाळणं अवघड होऊन चाललेलं होतं. विरोधी पक्ष नेते असलेले राधाकृष्ण विखे पाटील काँग्रेसचे हे सरळ भाजपमध्ये निघून गेलेले होते. कितीतरी नेते त्या वाटेवरती होते आणि ह्या सगळ्यातून पक्ष कसा सांभाळायचा ही अडचणीची बाब होती. तेव्हा काहीही करून सत्तेशिवाय आपला पक्ष वाचत नाही, सत्ता पाहिजे असेल तर त्यांना फोडलं पाहिजे आणि त्याच्यातल्या त्यांना बरोबर तो कच्चा दुवा सापडला आणि त्यांनी उद्धव ठाकरेंना हेरलं. त्याप्रमाणे पुढं काय घडायचं ते घडलं. आता हे सगळं केल्याच्या नंतर मधल्या काळात ज्या काही सगळ्या घडामोडी घडल्या त्या सगळ्यातून देशभरामध्ये ज्या पद्धतीचं विघटन म्हणजे ध्रुवीकरण म्हणता येईल, विघटन म्हणता येणार नाही, ध्रुवीकरण म्हणता येईल, मतांचं करता येऊ शकतं हे लक्षात आल्याच्या नंतर आणि त्याचा आपल्याला फायदा होतो हा प्रत्यक्ष पुरावा निकालातून मिळाला.
म्हणजे या सगळ्यातून पवारांच्यासाठी, काँग्रेससाठी सिद्ध हे झालं की आपल्याला उद्धव ठाकरेंची गरज नाही, उद्धव ठाकरेंना आपली गरज आहे. उद्धव ठाकरेंना सेक्युलर मतं मिळालेत म्हणून त्यांना एवढे 9 त्यांना खासदार निवडून आणता आले. एरवी तर त्यांची संख्या 18 होती. एकनाथ शिंदे गेल्याच्यानंतर त्यांनी सुद्धा स्वतःचे 7 खासदार निवडून आणलेले आहेत. हिंदुत्ववादी समजा जर असं काही मतदार शिल्लक नसला असता तर एकनाथ शिंदेंना ज्यांना कुठला पाठिंबा नाही, ते नेतृत्व तशा अर्थाने कॅरिस्मॅटिक म्हणतो आपण, असं नाही, प्रभावशाली सगळं असताना सुद्धा केवळ शिवसैनिकांच्या, निष्ठावंत शिवसैनिकाच्या जोरावरती एकनाथ शिंदेंनी 7 खासदार निवडून आणले. आणि ह्याच्यातून जो संदेश पवार आणि काँग्रेसला स्पष्टपणे मिळाला तो असा की आता हिंदुत्ववादी मतदार हा पूर्णपणे भाजपला गेलेला आहे. कारण की हे त्यांना नीट माहिती आहे. बाकीचे विश्लेषक त्यांनीच पोचलेले लिब्रांडू पत्रकार काही म्हणो की 31% भाजप 36, 37, 38% पोहोचलेला आहे. राज्यामध्ये सुद्धा भाजपला सगळ्यात जास्त मतं मिळालेली आहेत. आत्ता सुद्धा एकनाथ शिंदे आणि त्यांची मतं जर एकत्र केली तर हिंदुत्ववादी मतं मोठ्या प्रमाणात त्यांनी राखलेली आहेत, हे पवारांना नीट कळलेलं आहे. त्याच्यामुळे उद्धव ठाकरेंच्या पाठीमागं हिंदुत्ववादी मतदार नाहीये, उलट त्यांना थोडाफार हिंदुत्ववादी मतदार आणि आपला असलेला सेक्युलर मतदार याचाच फायदा झाला. हे कळल्याच्यामुळं आता त्यांनी अटी घालायला सुरुवात केली, तर त्या अटी पाळण्याशिवाय उद्धव ठाकरेंना गत्यंतर नाही. म्हणून नाना पटोलेंचं हे जे विधान आहे त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती लक्षात घ्या तुम्ही. आणि त्याचा लगेच पुरावा असा मिळाला की उद्धव ठाकरे उठले आणि दिल्लीला गेले, बाकीच्या काय नाही. त्यांची रमेश चेन्नीथाला महाराष्ट्राचे प्रभारी जे आहेत त्यांची भेट घेतली. तुम्ही एक लक्षात घ्या गोष्ट, जे उद्धव ठाकरे कालपर्यंत सत्तेसाठी म्हणून पवारांच्या मांडीवर जाऊन बसले होते, 2.5 वर्ष मुख्यमंत्री पद त्यांनी उपभोगलं, पवाराला कॅबिनेट मंत्रीपद देऊन घेता आलं, पण त्यांना आता कळून चुकलेलं की इथून पुढचं राजकारण आपल्याला जे काही करायचं ते आता पवारांमुळं होणे नाही. काँग्रेसकडे जाऊन अडकलेलं आहे. काँग्रेसचे 99 खासदार निवडून आलेले देशामध्ये, विरोधी पक्ष नेतेपदी राहुल गांधी बसलेले, जे काही प्रादेशिक पक्ष होते त्यांची ज्या पद्धतीची सद्दी आधी होती, कारण की जेव्हा काँग्रेस कमी होती, काँग्रेस आता वाढल्याच्या नंतर काँग्रेसचा अडचण अशी होऊन बसलेली, काँग्रेस आणि हे प्रादेशिक पक्ष एका अर्थाने बांडगुळासारखे आहेत. एकाचं शोषण दुसरं करून वाढतो आणि तो वाढला की लगेच ह्याला काहीतरी अस्वस्थ होतो आणि हा त्याचं शोषण करून वाढतो, असं ते परस्परांचं सगळं तो काय लपाछपीचा खेळ चालू आहे गेल्या काही वर्षांपासून. कधी प्रादेशिक पक्ष वाढतात ते काँग्रेसची जागा खातात, काँग्रेस वाढती तिथं प्रादेशिक पक्ष कोमेजलेले असतात. ह्या सगळ्यातून उद्धव ठाकरेंची अडचण आता अशी होऊन बसलेली आहे की त्यांनी तिकडचे दोर कापून टाकलेले आहेत, हिंदुत्ववादी राजकारण सगळं त्यांनी त्यांच्या पद्धतीनं संपवून टाकलेलं आहे आणि आता त्यांना ह्या तथाकथित हिरव्या सेक्युलर राजकारणाच्या शिवाय पर्याय नाही, कारण की त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे.
म्हणजे जे उद्धव ठाकरे शिवसेना 25 वर्ष सडली भाजपबरोबर असं म्हणत होते, 5 वर्ष त्यांना सत्ता उपभोगता आली, हे सगळं समोर असताना मंत्रिपदाचे राजीनामे खिशात देऊन हे वावरत होते, हे सगळं असताना स्थानिक पातळीवरच्या शिवसैनिकांची जी उपेक्षा महाविकास आघाडीच्या काळात झाली आणि ह्या सगळ्यातून जी उपेक्षा झाल्यामुळे एकनाथ शिंदे बाहेर पडले, मुख्यमंत्रीपदी बसले, त्यांना 2.5 वर्ष आता जो काय 2-2.25 वर्ष व्हायला लागले, सरकारने चालून दाखवलं, आता तर निवडणुका तोंडावर, अपात्रता वगैरे ते सगळे विशेष संपून गेले, आता तर सरळ निवडणुका चाललेल्या आहेत. उसंतवाणी उद्धवे धुवावे पाय राहुलचे नाना बोले वाचे जाहिरते. काँग्रेसी कृपेने खासदार नऊ आले नाकी नऊ अन्यथा ते. सेक्युलर मते पडले झोळीत कोंडले बोळीत भाजपाला. काँग्रेसचे आले खासदार 13 त्याच्यामुळे तोरा वाढलेला. सोनिया मातेच्या पायाशी लोळण उडाली गाळण उद्धवाची. मतांसाठी केला असंगाशी संग उद्धव हो तंग त्याचमुळे. कांत म्हणे भोगा त्याचे कर्मफळ, कांत म्हणे भोगा त्याचे कर्मफळ, हिंदुत्वाचे वळ पाठीवर, हिंदुत्वाचे वळ पाठीवर. आता ह्यांना कळून चुकलेलं आहे, नाना पटोलेंचं वाक्य फक्त नुसतं काही चमत्कारिक काहीतरी चटपटीत आणि बातम्या घ्यावा असं जरी वाटत असलं तरी तेवढंच नाहीये ते. राहुल गांधींचे पाय धुवा असं म्हणण्यामध्ये आता ह्याचं म्हणणं असं आहे की आता आमचं वर्चस्व, आम्ही तुमची दादागिरी ऐकणार नाही. त्याचा दुसरा सरळ साधा अर्थ असा आहे की तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे जास्ती जागा लढायला मिळणार नाहीत. आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे निकाल लागलेले आहेत त्या अनुषंगानं जागा मागण्यात येईल, त्याच्यामध्ये काँग्रेस 100 पेक्षा जास्त जागांवरती निश्चितच अधिकार सांगणार. शिवसेना आणि राष्ट्रवादीला त्यांच्या तुलनेमध्ये कमी जागा घेण्यास भाग पाडेल काँग्रेसवाले, आणि तसं जर घडलं नाही तर काँग्रेस हा स्वतंत्रपणे निवडणूक लढवू शकतो. आता ह्याच्यातली अडचण पवारांच्यासाठी आणि उद्धव ठाकरे यांच्यासाठी अशी आहे, जर काँग्रेसला इथली सत्ता नाही मिळाली किंवा कमी आमदार निवडून आले तर त्यांना काही फरक पडत नाही, अडचण त्यांची नाहीये. काँग्रेसला इतक्या सगळ्या भारतामधले एक राज्य असे, ऑलरेडी त्यांच्याकडे कर्नाटक आहे, त्याच्या तेलंगणा आहे, हरियाणा आहे. पण जर ही निवडणूक आता विधानसभेची आपण लढवलो आणि सत्ता जर नाही मिळाली तर आपल्या पक्षांचं काय करायचं हा पवारांच्या समोरचा गंभीर प्रश्न आहे आणि त्यांच्यापेक्षा जास्त उद्धव ठाकरे समोरचा गंभीर प्रश्न आहे. विधानसभेची ही निवडणूक कुठल्याही परिस्थितीने काँग्रेस किंवा भाजपला तेवढी उरलेली नाहीये, कारण की त्यांचं त्यांचं वर्चस्व आहे आणि ते सिद्धही करतील. मतांची जी टक्केवारी ज्या पद्धतीनं काँग्रेसला आणि भाजपसारख्या राष्ट्रीय पक्षांना मिळालेली आहे त्याचा त्यांना फायदा होणार आहे निश्चितच. का तळागाळापर्यंत त्यांचं सगळं काय म्हणता येईल ते सगळं जाळं पसरलेलं आहे कार्यकर्त्यांचं.
अडचण आहे ती उद्धव ठाकरेंची आणि शरद पवारांची, कारण त्यांच्या पक्षाचे लचके तोडल्या गेले आहेत आणि जर सत्ता नाही मिळाली तर त्यांना आपला पक्ष टिकवणंच पुढे मुश्किल होऊन बसणार आहे, म्हणून त्यांची अडचण झालेली. शरद पवार तर शांत आहेत, त्यांचे त्यांच्या खेळी करतायत, ते त्यांच्या पद्धतीनं काँग्रेसबरोबर ॲडजस्टमेंट करून आपल्या जागा पदरात पाडून घेतील. खरी गोची ही उद्धव ठाकरेंची करून ठेवलेली आहे आणि म्हणून हे पाय धुणे हा अर्थ नुसता शाब्दिक न घेता खरोखरच राजकीयदृष्ट्या खालची भूमिका घेणं उद्धव ठाकरेंना परिस्थितीनुसार काय म्हणतील त्यांच्यावर लादल्या गेलेलं आहे, त्याच्यातून त्यांना काही पर्याय सध्या तरी दिसत नाही. इथे थांबूयात. धन्यवाद.